आजची सर्वात मोठी बातमी म्हणजे जिल्हा परिषद निवडणुकीचे गटनिहाय आरक्षण जाहीर झाले असून यामुळे आता गाव पातळीवरील राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची चिन्ह आहेत. बहुप्रतीक्षित जिल्हा परिषद गट आणि त्यावरील आरक्षणाची अंतिम यादी आता समोर आली आहे. इच्छुकांसाठी ही यादी म्हणजे करो या मरोची परिस्थिती निर्माण करणारी ठरणार आहे. अनेक विद्यमान सदस्यांना आपले गट गमवावे लागतील, तर काहींसाठी नव्या संधीचे दरवाजे उघडले आहेत. जिल्हा परिषदेच्या एकूण अडुसष्ट गटांसाठी हे आरक्षण निश्चित आहे. यात महिला आरक्षणाने यंदा मोठी जागा व्यापली आहे, ज्यामुळे स्थानिक राजकारणात महिलांचा सहभाग वाढणार आहे. चंदगड तालुक्यात चारही गटांवर महिला आरक्षण जाहीर झालंय. यात दोन खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी तर उर्वरित दोन गट ओबीसी महिलांसाठी राखीव आहेत. इथे महिला राज असल्याचं चित्र आहे. भुदरगड तालुक्यातही चार पैकी चार गटांवर महिला राज पाहायला मिळत आहे. यातील तीन गट खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आणि एक गट ओबीसी महिलांसाठी राखीव झालाय. शाहूवाडीमध्ये सित्तूरतर्फ वारुण गट खुला झाला आहे, तर सरूड आणि बांबवडे गट ओबीसी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव झाले आहेत. आंबर्डे गटातून खुल्या प्रवर्गातील महिलेला संधी मिळाली आहे. पन्हाळ्यामध्ये कोडोली, सातवे, पोर्ले तर्फ ठाणे हे गट खुले आहेत. येवलूज गटातून खुल्या प्रवर्गातील महिला तर कोतोली आणि कळे गटातून ओबीसी प्रवर्गातील महिलांना निवडणुकीची संधी मिळाली आहे. हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यात अनुसूचित जाती आणि ओबीसी प्रवर्गासाठी चांगल्या जागा मिळाल्या आहेत. हातकणंगलेमध्ये घुणकी ओबीसी महिला तर भादोले, आळते, कुंभोज आणि कोरोची हे गट महिलांसाठी राखीव झालेत. शिरोळमध्ये दानोळी अनुसूचित जाती महिला, याड्राव ओबीसी महिला, अब्दुललाट अनुसूचित जाती महिला आणि दत्तवाड खुला महिला यासारख्या गटांमध्ये महिलांना प्राधान्य देण्यात आलंय. करवीर तालुक्यात शिये आणि मुडशिंगी गट ओबीसी साठी राखीव आहे, तर कळंबे तर्फ ठाणे, शिंगणापूर आणि सांगरुळ गट खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झाले आहेत. गडहिंग्लज तालुक्यातील कसबा नूल ओबीसी साठी राखीव असून गिजवणे गटातून खुल्या प्रवर्गातील महिलेला संधी मिळाली आहे. या आरक्षणामुळे अनेक दिग्गजांना आपले मतदारसंघ सोडावे लागतील, तर विशेषतः खुल्या प्रवर्गातून आरक्षित झालेल्या जागांवर आता राजकीय जुळवाजुळव सुरू झाली आहे. काही विद्यमान सदस्यांना आपल्या पत्नीला किंवा कुटुंबातील महिलेला रिंगणात उतरवावं लागणार आहे. हा आरक्षणाचा खेळ अनेकांसाठी धक्कादायक असला तरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांचा आणि मागास प्रवर्गाचा सहभाग वाढवण्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. निवडणुकीची रणधुमाळी आता खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे आणि आरक्षणाच्या यादीमुळे अनेक राजकीय समीकरणे बदलणार आहेत. जिल्हा परिषदेच्या या ताज्या अपडेटसाठी आणि पुढील राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा K News Marathi.